नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा दोन सप्टेंबर प्रोममध्ये अधिपती अक्षराला म्हणतो, काय हो मास्तरीनबाई, का नाही सांगितलं? अक्षरा किविलवाणी म्हणते, अधिपती मी तुम्हाला सांगायला आले होते. तो ओरडत म्हणतो, मग का नाही सांगितलं? बोलायचं की तुम्ही, का तुमच्या मनासारखं होत होतं म्हणून तुम्ही मूग गिळून बसलात? अधिपतीचं वागणं आणि बोलणं यामुळे अक्षरा त्याच्याकडं विचित्रसारखी बघत असते, कारण अक्षरावर त्याचा जराही विश्वास नसतो. त्याचा ऐसाहेब ऐसाहेब करत अतिरेक झालेला असतो. दुर्गी चंची आणि आजीला म्हणते, अगं आता तर सुरुवात आहे या बाईच्या कारस्थानाची, पुढं पुढं बघ की ती काय करते. अधिपती फक्त अक्षराला नाही बोलत तर चारूकडे पण जातो आणि म्हणतो, हे सगळं झाल्यानंतर तुमची अजून पण अपेक्षा आहे का आम्ही तुम्हाला आई म्हणावं? चारू बोलायची ॲक्टिंग करते पण काही बोलत नाही. हे सगळं चारू आज बघत असतो, कारण आतापर्यंत जो अधिपती बाहेरच्या बायकांचा आदर मान राखायचा प्रयत्न करत असतो तो अधिपती घरच्या बायकांवर तोरा गाजवत असतो. हे काय आता चारुहासला सहन होत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, अधिपती योग्य वागतो की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.